5 दिवस घरातून बेपत्ता असलेल्या 2 तरुणींचे मृतदेह धरणात सापडल्याने खळबळ. घरातून बेपत्ता असलेल्या 2 तरुणींचे मृतदेह भाम धरणात आढळल्याने खळबळ उडाली आहे. या तरुणी 30 जानेवारीपासून घरातून गायब झाल्या होत्या. त्यांच्या शोधासाठी त्यांच्या घरातील लोक पोलीस ठाण्याच्या चकरा मारीत होते, परंतु कोणतेही यश मिळत नव्हते. सर्व ठिकाणी शोधूनही घरातील तरुण मुली सापडत नसल्याने मुलींच्या आईवडिलांनी अन्न पाणी सोडले होते. अचानक इगतपुरी येथील भाम धरणाच्या पाणी सोडण्याच्या आउटलेटजवळ 2 तरुणींचे मृतदेह आढळल्याने खळबळ उडाली. या तरुणींनी स्वतःला संपविले की त्यांना कोणी ढकलले याचा शोध आता पोलीस घेत आहेत. इगतपुरी तालुक्यातील कांचनगाव परिसरातील ठाकूरवाडी येथे भाम धरणाच्या पाणी सोडण्याच्या आउटलेटमध्ये 2 बेपत्ता तरुणीचे मृतदेह सापडल्याने खळबळ उडाली आहे. कांचनगाव परिसरातील ठाकूरवाडी येथील मनीषा भाऊ पारधी वयवर्ष 19 आणि सरिता काळू भगत वयवर्ष 18 यांचे मृतदेह असल्याचे उघडकीस आले आहे. या मुली घरातून 30 जानेवारीपासून बेपत्ता झाल्या होत्या. या संदर्भात घोटी पोलीस ठाण्यात दिनांक 30 जानेवारी रोजी मिसिंगची तक्रार दाखल करण्यात आली होती. गेल्या 5 दिवसांपासून 2 तरुणी बेपत्ता झाल्याने त्यांची शोधाशोध सुरू होती. दुपारी या तरुणींचे मृतदेह गुरुदेव गोरख गिळंदे यांना धरणाच्या आउटलेट येथे आढळले. त्यांनी याबाबत घोटी पोलिसांना माहिती दिली. त्यानंतर पोलीस घटनास्थळी दाखल झाले. त्यानंतर शेनवड बुद्रुकचे सरपंच कैलास लक्ष्मण कडू, रमेश शंकर गांगड, देविदास निवृत्ती केवारे, अंकुश संतू भगत, ज्ञानेश्वर काळू गिळंदे आणि मदन बिन्नर यांच्या मदतीने धरणाच्या पाण्यातून या तरुणीचे मृतदेह बाहेर काढण्यात आले. या दोन्ही मृतदेहांचा पंचनामा करण्यात आला आहे आणि शवविच्छेदनासाठी घोटी ग्रामीण रुग्णालयात पाठविले आहे. घोटी पोलीस ठाण्यात या प्रकरणी अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. या तरुणींनी आत्महत्या केली की त्यांच्याबाबत काही घातपात घडला याचा संशय कायम असून पोलिसांच्या तपासानंतर खरे चित्र स्पष्ट होईल अशी माहिती पोलिसांनी दिली आहे.